Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील विटाई येथे शिवछत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. विटाई येथे छत्रपती शिवाजी शिवस्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी यांच्यात आनंद उत्साह पाहायला मिळाला. यात ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, पंच कमिटी उपस्थित होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गावातील मान्यवरांना श्रीफळ, शॉल देऊन सत्कार करण्यात आला. भूमिपूजनासाठी गावातील 11 जोडप्यांच्या हातून पूजा. या स्मारकासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने 11,000 रुपये देणगी देण्यात आली. शिवनेरी प्रतिष्ठानच्या वतीने 21,000 देणगी देण्यात आली. 1008 महंत गुरु अवधूतगिरी महाराज, विश्व हिंदू एकता निर्माण अध्यक्ष कुलकर्णी महाराज यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. भूमिपूजन करून ग्रामस्थांनी नारळ फोडले. गावात वाजत गाजत मिरवणूक काढून शिवनेरी प्रतिष्ठानच्या जागेचे गावातील सरपंच यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री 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 1008 अवधूतगिरी गुरु कल्याणगिरी महाराज, महेश कुलकर्णी पुणे, सरपंच अशोक जगन्नाथ साळवे, उपसरपंच महेंद्र देवमन खैरनार आणि इतर महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान अध्यक्ष रवींद्र सावकार, उपाध्यक्ष सुनील खरे, शिवनेरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिश्चंद्र खैरनार व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, मी वामन शिंदे, प्रतिनिधी, नामपूर सटाणा. आज विटाई या गावात आलेलो आहे आणि विटाई या गावात आज शिवस्मारकाचे भूमिपूजन झालेले आहे आणि येथील जे सरपंच आहे, आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार. आपल्या गावात जे शिवस्मारक भूमिपूजन झालेलं आहे, याच्याबद्दल आपण जी प्रतिक्रिया.
आपल्या विटाई गावामध्ये चांगल्या प्रकारे शिवपूजन झालेले आहे, त्याच्याबद्दल सर्व गावांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. ठीक आहे.
नमस्कार. शिवनेरी प्रतिष्ठान हे आम्ही खास करून एका अशा कारणासाठी स्थापन केलं आहे की जगकल्याणाच्या हेतूने किंवा कुठल्याही गरीब दुबळ्याच्या मदतीसाठी आम्ही हे प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे. आणि आज विटाई गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीचे पूजन आपण केलेले आहेत. आणि हे आम्ही जे काही करत असताना सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व सर्व जातीय धर्मीय हे सर्व एकत्र येऊन या भूमिपूजनाला सर्वांनी सहकार्य केलं आहे. त्याच्या संदर्भ त्यामुळं सर्व ग्रामस्थांचं आम्ही शिवनेरी प्रतिष्ठानातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि मनपूर्वक आम्ही त्यांचे आभार मानतो. असंच सहकार्य आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहेपर्यंत आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, हीच आपल्या सर्वांना विनंती आहे आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
बरं, हे शिवस्मारक जे भूमिपूजन केलेलं आहे, याच्यात गावातील कोणी कोणी आपल्याला देणगी वगैरे दिली?
मुळात म्हणजे तर आत्तापर्यंत आम्ही अजून कुठेही देणगीचा उद्धार केलेला नाही आहे. आम्ही जे काही शिवनेरी प्रतिष्ठान आहे, हे स्वखर्चाने सगळं काही करत आहोत आत्ता तरी.
परंतु मी आता असं पाहिलं की ज्या कार्यक्रमाच्या जागेवर काहींनी देणगी दिलेली आहे.
हा, मग आत्ता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे जे अध्यक्ष साहेब आहेत, त्यांनी एक 11,000 रुपये आम्हाला शिवनेरी प्रतिष्ठानाला दिलेले आहेत. अजून आम्ही पुढच्या प्रक्रियेला लागत आहोत. आमचे जे लिगली कागदपत्र आहेत ते आम्ही मंत्रालयापर्यंत दिलेले आहेत. तिथून आमची परमिशन येईपर्यंत आम्ही कोणाकडे कुठल्याही प्रकारचा निधी घेणार नाही आहोत. बाकी जो काही खर्च असेल शिवनेरी प्रतिष्ठान हा सगळा उचलणार आहे.
आपण पाहू शकतात की या जागेवर गाववाल्यांनी देणगी दिलेली आहे आणि खूप आनंदाच्या भरात सर्व गाववाल्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. हे 108 महंत कुलकर्णी महाराज, अवधूतगिरी महाराज यांना सर्व गावाने पाठिंबा दिलेला आहे. वामन शिंदे, प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.